Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा संध्याकाळचे वाजलेले आहेत, 5:45 वाजलेले आहेत. माझं सगळं आज शनिवार असल्याकारणाने मी दुपारीच रसिकाकडे गेली होती, विरांशकडे एक तास गेली होती, फक्त एक तास पण नाही तर अर्धा तास गेली होती आणि जाऊन आले, विरांशला झोपून आले. आणि आता बघा माझं सगळं घरचं आवरलेलं आहे, चहा पाणी आवरलेलं आहे, मिस्टर आलेले आहेत आत्ताच 10 मिनटापूर्वी. सासूबाईंना पण खायला दिलं होतं. बघा आज रसिकाने काय केलं होतं, डी मार्टला गेली होती माझ्याकडे मुलाला सोडून नाही का, तर तिने येताना पॉपकॉर्न आणलेले आहेत, तर मी सासूबाईंना दिले पॉपकॉर्न खायला. हे बघा असे पाकिटमध्ये मिळतं. ते सासूबाईंना ती म्हणली मम्मी विरांशला एक पाकिट आणलं आहे, तसंच मग आजीसाठी पण दुपारी आजचा तुझं खायला द्यायचा प्रश्न मिटेल म्हणजे, नाहीतर मग मला कुठला हा चिवडा दे, तो चिवडा दे, फरसाण दे, म्हणजे पोह्याचा चिवडा दे, चुरमुऱ्याचा चिवडा दे, कुठं चुरमुरे फरसाण दे, असं द्यावं लागतं त्यांना. तर ती म्हणली मग मम्मी आज हे घेऊन जातो, म्हणून मी आणलं. मग सासूबाईंना खायला दिलं, त्यांचं खाणं पण झालेलं आहे. आणि ह्यांना विचारलं चहा करू का, तर ते म्हणले नको चहा करू, कारण की आताच ते कामावरती म्हणजे ते शेठच्या घरी चहा पिलेला आहे, कपभर चहा पिला म्हणे, त्यामुळे मला चहा नको आहे. तर म्हणलं आता चला आता काय करू म्हणलं, सगळ्या भाज्या ना निवडून नाही करून ठेवू, पुन्हा उद्या आहे रविवार, उद्या काय वेळ मिळणार नाही, ह्यांना सुट्टी असलं म्हणजे मग ते म्हणतील इकडं जाऊ तिकडं जाऊ किंवा काही ना काही निघतं. त्याच्यामुळे म्हणलं आता हे भाज्या चिरून निवडून सगळ्या करून ठेवूया,
नाही नाही, होणार नाही, ते नको काळजी करू, मी इथं बसतो.
नाहीतर पुन्हा ऐनवेळेस भाजी करताना मग निवडायची वेळ येते किंवा चिरायची वेळ, हे निवडायची.
नाही नाही, याला गाणे माझी नादी लागू नको तू. काय त्याला म्हणायचं मग माझ्या हातात त्याने ते कुलकर्णी किंवा मनोज शेठ तेच बघतात सगळं.
मिस्टरांचं फोनवर बोलतात ते कामासंबंधी.
अजिबात जाणार नाही, 102च्या खाली जाणार नाही, लिहून देतो तुला.
चला हे बघा तुम्हाला दाखवते मी आता. हे बघ गवार आणि बीन्स
आणि जायच्या आधी तुला सांगितलं जाईल 102 माल चाललाय.
सगळं मिक्स आहे, ती ही भाजी दाखवते तुम्हाला.
आलं का लक्षात? हा.
हे पहा गवार बीन्स भाजी एकत्र त्या माणसाने दिली भाजीवाल्यांनी, तर आता वेगवेगळे करून निवडून ठेवणार आहे.
येड लागले काय?
म्हणले मला वेळ लागलाय काय, वेळ कशाला लागतंय, भाजी वेगळी करून म्हटलं निवडून ठेवायची आहे. आज आहे आता वेळ म्हटलं, नाही तर वेळ नसतो. मग सकाळी गडबड गडबड करून चिरून हे करून ठेवावं लागतं. आता उद्या आहे बघा प्रतीकचा वाढदिवस, म्हणजे माझ्या छोट्या जावईचा वाढदिवस आहे उद्या. तर म्हटलं काहीतरी गिफ्ट आणूया आता, बघूया आता ह्यांच्या मूडवर अवलंबून आहे. दमले असतील तर म्हणतील नको उद्या जाऊ, नाही दमले म्हणले चल तर जाऊन आणूया. पाहूया आता काय करतात काय नाही ते. बघा किती भाज्या आहेत ते सगळे उभारून भाजी निवडण्यापेक्षा म्हणलं चला आता खाली बसूनच निवडावी भाजी. खाली घेते बघा, पाय दुखून येतात उभारून निवडायचं म्हणल्यानंतर. आता खालीच बघा बसून मी सगळ्या भाज्या वेगळ्या करून निवडते बघा. खाली बसूनच मी आता ह्या भाज्या सगळ्या निवडणार आहे. हे बघा बऱ्यापैकी भाज्या निवडून ठेवलेल्या आहेत. हे गवार, ही बीन्स आणि ही भाजी राहिलेली आहे. म्हणजे दोन तरी भाज्या निवडल्या आहेत, चिरल्या आहेत म्हणजे. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. संध्याकाळी काय स्वयंपाक करायचा प्रश्न आहेच. आता बघू पहिला देवापुढे दिवा तर लावलेला आहे मी. आता 6:30 वाजले तर देवापुढे दिवा लावून घेऊ म्हटलं. आणि कुकर लावते आता. भात वरण तर लागतोच आहे, कुकर लावते, भाजी बघते आता काय करू. भेंडी आहे बघा, ही पण भाजी सगळी मला ना, मी त्या दिवशी 1 किलो मटर आणलं होतं, तर ते मटार निवडायचं राहिलेले आहेत, वेळ लागतो मटारला. तर आता मी कुकर तरी लावून घेते पहिल्यांदा आणि मग भाजी बघते. मग 4-5 भाज्यापैकी कुठली भाजी करावी ते पाहते. चला तर मग इकडे लावून घेते कुकर.
हे बघा, इकडे लावलेलं आहे कुकर. मिस्टरांना मी विचारलं भाजी कुठली करू, मला म्हणतात सगळ्या भाज्यामधल्या थोडी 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 करून भाजी कर. बघा ह्यांची बोलण्याची पद्धत. चला आता आता काही तर आज भाकरीच करणार आहे. आता उद्या गहू आणावं लागणार आहे, थोडंसंच पीठ आहे. चला आता मी लागली इकडे स्वयंपाकाला. आता विराश आणि मुलगी येऊन गेले, जावई मुलगी विरांश का तर ते गेले होते दगडूशेठला गणपतीला. तर इथं प्रसाद, गणपतीचा प्रसाद द्यायला आले होते. आणि आता हे पहा मी करते आता कशाची भाजी करते बघा बरं. ही गवार शेंगाची भाजी आहे, पण ह्याच्यामध्ये मी बटाटा, टमॅटो आणि थोडेसे वाटाणे घालणार आहे. अशा प्रकारे ही भाजी करणार आहे, कोरडीच करणार आहे, कारण का भात वरण लावलेलं आहे, आमटी आहे, त्याच्यामुळे भाजी ही कोरडीच करणार आहे. चला तर मग टाकते आता भाजी. आता मैत्रिणींनो झाला आहे माझा स्वयंपाक इकडे आता. आणि बघा किचन कट्टा केलेला आहे मी साफ. सासूबाईंना वाढलेलं जेवायला. काय वाटायचं? भात, भात वाढू का? हे बघा इकडं वाढलेलं आहे सासूबाईंना जेवायला. आणि मिस्टरांचं चाललं इकडं कपाट आवरणं. कपाटातले काही कपडे द्यायचे असेल, म्हणजे वापरायचे नसेल तर देऊन टाकतील त्याच्या. चला आता सासूबाईंचं झालं आहे जेवण. आता आमचं व्हायचं आहे. आम्ही आता 5-10 मिनिटांनी बसू, लगेच नाही बसणार. यांचं झालेलं आहे कपाट आवरून. धुतलं का ताट? हां. चला तांब्यात पाणी भरून दे.
बघ, सरळ निघायचं आपण कुठे चाललोय.
चला बाबा, ह्यांचं आता कपाट आवरून झालेलं आहे, तर आम्ही बसू आता जेवायला. चला वरण गरम करते आता.
आणि बघा इकडे मी भाजी कशी केली आज. हे पहा, गवार शेंगाची भाजी अशी केली, सासूबाईंना आवडली. मी जास्त नाही केली, म्हणजे खूप केली ना वाया जाते. तर चला आता बसतो आम्ही जेवायला. या सगळेजण जेवायला. सगळं खाली घेते. चला आता मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.